ऐकला ना आवाज? एकदम कुरकुरीत. आज आपण अशीच कुरकुरीत बेसनपीठ न वापरता कांदा भजी तयार करणार आहोत. नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी इथं पाववाटी मुगडाळ 1 तास भिजवून घेतलेली आहे आणि आता आपण ही मुगडाळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात काढल्यानंतर मी ह्यात पाणी न टाकता ही मुगडाळ एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे. जर जाडसर आपण मुगडाळ वाटून घेतली तर तेलामध्ये आपण कांदा भजी करताना फुटण्याची शक्यता आहे, त्यामुळे एकदम बारीक असं मी हे मुगडाळ वाटून घेत आहे. आपली मुगडाळ वाटून झालेली आहे, ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे 2 मध्यम आकाराचे कांदे मी लांब असे कट करून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपण थोडेसे हातानेच चोळून घेणार आहोत किंवा चुरगळून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्या पाकळ्या मोकळ्या होतील. आणि हा कांदा आपण डाळीमध्ये टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक अशी मी ही डाळ वाटून घेतलेली आहे. आता कांद्यामध्येच आपण ह्याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून टाकून घेत आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. कांदा भजी करण्यासाठी मी इथं पाण्याचा वापर करणार नाही आहे. आपण जी डाळ वाटून घेतलेली आहे त्याच्यातच मी ही एकजीव करून घेणार आहे. चमच्याने व्यवस्थित असं एकजीव होत नाही आहे, त्यामुळे मी हाताने एकजीव करून घेते आहे. आणि कढईमध्ये आता आपण तेल गरम केलेले आहे, त्या तेलामध्ये आपण ही कांदा भजी सोडून घेऊया. कांदा भजी टाकल्या टाकल्या लगेचच हलवायची नाही. एक 2 ते 3 मिनटं मी ही अशीच कांदा भजी ठेवणार आहे. थोडा त्याचा कलर बदलला, बदामी कलर यायला सुरुवात झाली की आपण ही कांदा भजी पलटी मारून घेऊया.
छान अशी गोल्डन कलर आला की आपण ही कांदा भजी काढून घेणार आहोत. एकदम क्रिस्पी कुरकुरीत अशी आपली कांदा भजी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता बिलकुल आपली कांदा भजी तेलामध्ये फुटलेली नाही आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेसनपीठ न वापरता एकदम कुरकुरीत अशी आपली कांदा भजी तयार झाली आहे.